ग्रेस यांच्या ललितबंधातील एक परिच्छेद. घन जमतील तेव्हा जमतील, मोकळे केस तू सोड, परसात तुझ्या तरी काय निष्पर्ण सुरूचे खोड. डोह हळूच सांगतो, माझ्या आत खोल डोकावून पहा. मी तुला कधीही माझ्या भयाण खोलीची भोवळ येऊ देणार नाही. मी तुझे समग्र व्यक्तित्व माझ्या रोखाने कलते करून घेईन आणि तुला माझ्यातील आत्मनाशाची भोवळ कधीच देणार नाही. डोहात डोकावणाऱ्यांना भोवळीपासून अभयदान देणारा डोहाचा हा अलौकिक विलक्षण आकांत कलावंताशिवाय दुसरा कोणीही जाणत नाही. षड्रिपूंच्या दोन टोकांवरच्या दिलाशाच्या मोहनमाळेतील चरणमेळ, हरवलेले काच तुकड्यांचे मणी हेच आहेत ना? म्हणून मी साऊलला सांगतो, घन जमतील तेव्हा जमतील, मोकळे केस तू सोड, परसात तुझ्या तरी काय निष्पर्ण सुरूचे खोड. सुरूच्या देखण्या डौलदार वृक्षाला खोडाच्या रूपात मांडलेले माझे सृजनशीलत्व आवडलेले नसणार, पण त्यामुळे मी दुसरेही सूत्र तिच्या सुईमध्ये ओवून देतो, कारण या गोंधन प्रौढेने अगोदरच आपल्या मेंदूची प्राथमिक तयारी करून ठेवलेली आहे आपल्या गोंधन सुईने. म्हणून म्हणायचे, पाऊस पाखरे जेव्हा देशांतर करुणी येतील, मग असे सुखाने सजने मेंदूहून रंगीत खोल. आपल्यावर ज्यावेळी भय, भीती साम्राज्य गाजवीत असते, त्यावेळी आपल्या चोळामोळा झालेल्या अस्तित्वाला दृष्टांत कहाण्याची, दृष्टांत कथांची केवढी नितांत गरज भासत असते. ही दृष्टांत रूपके, कहाण्या, कथा जोपर्यंत आपण मानवी दुःखाला समांतर म्हणून वापरत नाही, तोपर्यंत आपण आपल्या स्वार्थी दुःखाच्या तन्मय तंद्रीतून बाहेरच पडत नाही. म्हणून साऊलसाठी हा दृष्टांत. आटल्या नदीच्या पात्री हा उभा एकटा बगळा, घन करुणा घन होताना वाळूचा भांग कपाळा. केशव, हे मला मान्य आहे. साऊलचे केस प्रदीर्घ नसले तरी ते घनदाट आहेतच. त्यात जर तिच्या कपाळावर वाळूचा भांग पाडला तर? केशव, या भांगेत सृजनाची चिमुकली तुळस उगवणार ना? पण तोपर्यंत साऊलने काय करावे? थोडा धीर धरून आपल्या सहिष्णुतेला हलक्या गोंदणाची चिमुकली कलाटणी देऊ नये काय? तोवर तिने हे करावे. केशव, मृगजळी ऊन स्वप्नांचे हे कलते कलते पसरे, पेशींचे तोवरी माझ्या तू माळ वाळले गजरे.
मागधीच्या अविश्रांत आठवणींनी माझा जीव ह्या कहालीत खरोखरच चोळामोळा होऊ लागलाय. पण ज्यावेळी जीव चोळामोळा होत असतो त्याचवेळी मेंदूच्या कवटीला केलेल्या सूक्ष्म गोंधळांनी तो आपसूक गोळाही होत असतो. निसर्गाची, शरीराची, देवाची ही केवढी कृपा आहे आपल्यावर. वारा येईल, कधी तो येतोय असा भास होईल, कधी त्या भासातून समीर सत्याची एखादी शीळ ऐकू येईल. त्यावेळी मात्र साऊलने सावध राहून भ्रम आणि सत्याच्या सीमेवरचा संधीप्रकाश तपासून घेतलाच पाहिजे. म्हणून घन जमतील तेव्हा जमतील वाऱ्याचे अलगुज खोटे, हे दुःख मिटीचे तोवर हाडाना घेऊन पेटे. डोहाणी डोहातून डोकावणाऱ्यांना, डोहाणी डोहातून डोकावणाऱ्या भोवळीपासून मुक्त केल्याची एक दुरातील चांदीची घंटा केवळ मला ऐकू येत नाही, तर जिये म्हणतात त्याप्रमाणे त्या चांदीच्या घंटेचा मंद मधुर सुवासही मला ओळखता येतो. तो कसे? इतकंच.